भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या पंचमी तिथीला ऋषीपंचमीचे व्रत केले जाते. हे व्रत प्रामुख्याने स्त्रिया करतात. यंदा ही ऋषीपंचमी तिथी आठ सप्टेंबरला साजरी केली जाणार आहे. या दिवशी कश्यप, अत्री, भारद्वाज, वशिष्ठ, गौतम, जमदग्नी आणि विश्वामित्र या सात ऋषींचे पूजन केले जाते. सप्तऋषींची पूजा करण्याची पद्धत आणि परंपरा अनेक वर्षांपासून सुरू आहे. आपल्या अनेक पापांपासून मुक्ती मिळवण्यासाठी हे व्रत केले जाते. या दिवशी सप्तर्षींचा आदर व्यक्त केला जातो. चला तर जाणून घेऊयात यामागची पौराणिक कथा. ऐका ऋषीवरांनो तुमची कहाणी. आटपाट नगर होतं. तिथे एक ब्राह्मण होता. तो आपला शेतीभाती करून सुखाने नांदत होता. एके दिवशी त्याची बायको शिवेनाशी झाली. तिने विटाळ तसाच घरात कालविला. त्या दोषाने काय झालं, तिचा नवरा पुढच्या जन्मी बैल झाला. त्या बाईला आपला कुत्रीचा जन्म आला. देवीची करणी, दोघंही आपल्या मुलाच्या घरीच होते. तो मोठा धार्मिक होता. देवधर्म करी, श्राद्धपक्ष करी, आल्या ब्राह्मणांचा समाचार घेई. एके दिवशी त्याच्या घरी श्राद्ध आलं. त्याने बायकोला सांगितले, आज माझ्या आईचे आणि वडिलांचे श्राद्ध आहे, खीरपुरीचा स्वयंपाक कर. तिने स्वयंपाक केला. इतक्यात काय चमत्कार झाला. खिरीचं भांड उघडं होतं, त्यात सर्पाने आपलं गरळ टाकलं. हे त्या कुत्रीने पाहिलं. तिने मनात विचार केला, ब्राह्मण खीर खातील आणि मरून जातील, आपल्या मुलाला ब्रह्महत्येचं पाप लागेल. म्हणून उठली, पटकन जाऊन खिरीच्या पातेल्याला शिवले. ब्राह्मणाच्या बायकोला राग आला. तिने जळतं कोलीत घेतलं नि कुत्रीच्या कमरेत मारलं. ती स्वयं तो स्वयंपाक टाकून दिला. पुन्हा नवीन स्वयंपाक केला आणि ब्राह्मणांना जेव घातलं. कुत्रीला उष्टमाष्ट देखील घातलं नाही. सारा दिवस उपवास घडला. रात्र झाली तेव्हा ती आपल्या नवऱ्याजवळ म्हणजेच बैलाजवळ गेली आणि आक्रोश करून रडू लागली. बैलाने तिला कारण विचारले तशी ती म्हणाली, मी उपाशी आहे, आज मला अन्न नाही, पाणी नाही. खिरीच्या पातेल्यात सर्पाने गरळ टाकलं, ते माझ्या दृष्टीस पडलं. ब्राह्मण मरतील म्हणून मी पातेल्याला जाऊन शिवले. माझ्या सुनेला राग आला. तिने जळते कोलीत घेऊन माझी कंबर मोडली. माझं सारं अंग दुखत आहे, ह्याला मी काय करू? बैलाने तिला उत्तर दिलं, आज मलाही माझ्या मुलाने काहीही खायला दिलं नाही आणि तोंड बांधून मारलं. तू आदल्या जन्मी विटाळशीचा विटाळ घरात कालवलास, त्याचा संपर्क मला झाला, त्या दोषाने मी बैल झालो. आज माझ्या मुलाने मला नांगराला धरलं, तोंड बांधून मला मारलं, मी देखील आज उपाशीच आहे, त्याचं श्राद्ध फुकट गेलं. हे भाषण मुलाने ऐकलं. लगेच उठला, बाहेर आला, बैलाला चारा घातला, कुत्रीला अन्न घातलं, दोघांना चांगलं पाणी प्यायला दिलं. मनात फार दुःखी झाला.
दुसऱ्या दिवशी सकाळी उठला, घोर अरण्यात गेला. तिथे ऋषींचा मेळा पाहिला. त्यांना साष्टांग नमस्कार घातला. ऋषींनी त्याला प्रश्न केला, तू असा चिंताक्रांत का आहेस? मुलाने सांगितले, माझ्या वडिलांना बैलाचा जन्म आला आहे आणि माझ्या आईला कुत्रीचा जन्म आला आहे. त्यांना मोक्ष कसा मिळेल? या चिंतेने मी पडलो आहे काळजीत. कृपा करून मला उपाय सांगा. तेव्हा त्याला ऋषींनी सांगितले, तू ऋषीपंचमीचे व्रत कर. ते व्रत कसे करावे? भाद्रपदाचा महिना येतो, चांदण्या पाखातली पंचमी येते. त्या दिवशी काय करावे? ऐन दुपारच्या वेळी नदीवर जावे, आघाड्याची प्रार्थना करावी, त्याच्या काष्टाने दंतधावन करावं, आवळकंठी कुटून घ्यावी, तीळ वाटून घ्यावे, ते तेल केसाला लावावे, मग आंघोळ करावी, धुतलेली वस्त्रे नेसावी, चांगल्या ठिकाणी जावे, अरुंधतीसह सप्त ऋषींचे पूजन करावे. असे सात वर्ष करावे, शेवटी उद्यापन करावे. या व्रताने काय होते? रजस्वला दोष नाहीसा होतो, पापापासून मुक्तता होते, नाना तीर्थांच्या स्नानाचे पुण्य लागते, नाना प्रकारच्या दानाचे पुण्य लागते, मनी इच्छित कार्य होते. मुलाने ते व्रत केलं, त्याचं पुण्य आईबापांना दिलं, त्या पुण्याने काय झालं? रजदोष नाहीसा झाला. आकाशातून विमान उतरले, बैल होता तो सुंदर पुरुष झाला, कुत्री होती ती सुंदर स्त्री झाली. दोघे विमानात बसून स्वर्गात गेले. मुलाचा हेतू पूर्ण झाला. तसा तुमचा आमचा हो. ही साठ्या उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण. तर मित्रांनो, ही अशी आहे ऋषीपंचमीची कहाणी. व्हिडिओ तर तुम्हाला नक्कीच आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक व शेअर करा. तसेच अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या मराठी टिप्स या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.